कुठलंही काम छोटं नसतं. जसं बिफोर बिकमिंग डेंटिस्ट मी इकडे ॲज अ डेंटल नर्स काम केलं. सो जरी तुम्हाला 2 स्टेप खाली जावं लागलं तरी it's okay. But तुम्ही काहीतरी त्यातून शिकताल.
Maharashtra Mandal.
नमस्कार आणि स्वागत आहे आयर्लंडमधील सामर्थ्यांच्या Navadurga या नवरात्रीच्या व्हिडिओ सिरीजमध्ये. आपल्यासोबत आहेत अश्विनी घोगरे, ते डेंटिस्ट आहेत आयर्लंडमध्ये आणि त्यांना पण 7 वर्ष झाले तिथे. तर आपण त्यांच्याशी काही संवाद साधू आणि जीवनाबद्दल बोलूया. तर तुमचा प्रवास इथे कसा सुरू झाला?
First of all, thank you so much for inviting me या सीरीजमध्ये. सो लग्नानंतर मी 2018 नोव्हेंबरमध्ये इकडे शिफ्ट झाले आणि त्याच्यानंतर मी ॲक्चुअली थोडंसं स्ट्रगल करत होते, कारण की माझ्याकडे वर्क विजा नव्हता आणि त्याच्यामध्ये अजून प्लस पॉइंट असा झाला की कोविड. सो माझ्या एक्झाम्स पोस्टपोन होत गेल्या आणि मग फायनली मला 2021मध्ये इकडचं रजिस्ट्रेशन मिळालं आणि 2022मध्ये जेव्हा सर्टिफिकेट आलं तेव्हापासून मग मी ॲज अ डेंटिस्ट काम करायला स्टार्ट केलं इकडे.
Amazing, amazing. तर ह्या क्षेत्रात तुम्हाला आता येऊन किती वर्ष झाले म्हणजे ऑलमोस्ट?
इथे येऊन 7 वर्ष झाले आणि प्रॅक्टिस करून 2 वर्ष, म्हणजे इकडे 2 वर्ष, बाकी इंडियात 6 वर्ष.
आणि ओके. ओके, ओके, ओके. तर ह्या क्षेत्रात काम करणे म्हणजे किती आव्हानात्मक, म्हणजे किती चॅलेंजिंग आहे, म्हणजे विशेषतः महिलांसाठी इफ?
मी सांगेन जसं आत्ता मला जास्ती डिफिकल्ट वाटतात कारण की माझी लहान मुलगी आहे. सो त्यावेळेस मला असं वाटतं की अरे मला थोडं वर्क फ्रॉम होम मिळालं असतं तर बरं झालं असतं. <laughs> मला घरी बसून काम केलं असतं तर मी तिच्याकडे थोडं लक्ष देऊ शकले असते. सो मला फक्त तेवढा एक पॉइंट चॅलेंजिंग वाटतो कधी-कधी. म्हणजे जर 9 to 5 असेल तर 9 to 5 होत नाही. कधी-कधी एक्सटेंड करावं लागतं. कुठे एमर्जन्सी आली की मग तिथे वेळ द्यावा लागतो. सो तो एक पार्ट थोडासा मला चॅलेंजिंग वाटतो. बट म्हणजे तसं तर चांगलंच आहे. <laughs>
ठीक आहे. तर माझा तिसरा प्रश्न असा असेल की तुमच्या जीवनातील सर्वात मोठा संघर्ष कोणता होता आणि तुम्ही तो कसा पार पाडला?
सो I would say सगळ्यात मोठा संघर्ष होता इकडे मूव्ह झाल्यानंतर. असं होतं की ना तर माझी डिग्री व्हॅलिड आहे, ना माझ्याकडे ड्रायव्हिंग लायसन आहे आणि ना माझ्याकडे काय म्हणतात वर्क परमिट आहे. आणि लहानपणापासूनच मी वेगळ्या करिक्युलम ॲक्टिव्हिटी किंवा मग मला बिझी राहायची सवय होती. इकडे झाल्यावर असं झालं की मी पूर्ण बांधली गेली आहे. माझ्याकडे करायला काहीच नव्हतं.
मग कसंबसं पहिला पार्ट झाला. मग त्याच्यात अजून प्लस पॉइंट झाले की कोविड आली आणि माझ्या एक्झाम्स थांबल्या. ड्रायव्हिंग लायसन्स एक्झाम थांबल्या, सगळं थांबलं. सो तरी it didn't stop me. मग जस्ट स्वतःला बिझी ठेवायचं म्हणून मी अजून एक इथे दुसरं डेंटल कॉलेज आहे. तर त्यांच्या एक्झाम असतात जस्ट मास्टर्सच्या इक्विव्हॅलंटच.
हं, हं.
सो मग बसल्या-बसल्या मी ती एक एक्झाम क्लिअर केली आणि मग 2022-21 मध्ये मग सेकंड पार्ट क्लिअर केला, तेव्हा मला जरा शांती मिळाली. <chuckles>
नाही, नाही. Amazing, amazing.
Thank you.
तर तुम्हाला आता समजा एका महिलांना संदेश द्यायचा आहे ह्या फील्डमधल्या, तर कोण इथे येत असेल इन this field, तर तुम्ही काय संदेश द्याल?
हं. सो सगळ्यात मोठा मी देईन की पेशन्स, पेशन्स ठेवा. ही एक्झाम खूप डिफिकल्ट वाटते आहे सुद्धा, बट तुम्ही व्यवस्थित प्रिपरेशन केलं आणि पेशन्स ठेवले तर तुम्ही म्हणजे प्रॅक्टिस करू शकता. आणि दुसरं इम्पॉर्टंट मी मेसेज देऊ शकते की कुठलंही काम छोटं नसतं. जसं बिफोर बिकमिंग डेंटिस्ट मी इकडे ॲज अ डेंटल नर्स काम केलं. सो जरी तुम्हाला 2 स्टेप खाली जावं लागलं तरी it's okay. But तुम्ही काहीतरी त्यातून शिकताल आणि त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. सो नेव्हर गिव्ह अप आणि कोणतंही काम छोटं नसतं. बस तेवढं डोक्यात ठेवा.
बरोबर आहे, बरोबर आहे. आपल्याला कुठेतरी सुरुवात करावीच लागते.
एक्झॅक्टली. याह.
<laughs> नेक्स्ट प्रश्न असा आहे की समजा बाहेरून आपले विद्यार्थी इथे येतात आहेत, तर ते त्यांची इच्छा आहे इथं मेडिकल फील्डमध्ये यायची, तर तुम्ही त्यांना काय गायडन्स देता?
हं. सो जे कोणी इकडे येऊ इच्छिता आणि ॲज अ डेंटिस्ट काम करू इच्छिता, तुम्ही ॲक्चुअली डेंटल काउन्सिलच्या वेबसाईटवर जाऊ शकता आणि ते वर्षातून एकदा डेट रिलीज करतात एक्झामच्या. सो तुम्ही जर येणार असाल इकडे तर 1-2 महिने आधी फक्त त्या वेबसाईटवर जा आणि जस्ट चेक करा की ते कधी डेट रिलीज करणार आहेत, काय डॉक्युमेंट्स लागणार आहे किंवा मग जर तुम्हाला काही हेल्प असेल तर आपला एक छोटासा व्हॉट्सॲप ग्रुप आहे, एक छोटासा फेसबुक ग्रुप आहे. आणि काही गाईडन्स हवी असेल तर तुम्ही मला पण डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
Thank you so much, तुम्ही नवदुर्गाच्या सिरीजमध्ये आलात आणि
Yeah, thank you. Thank you so much. <chuckles>
Maharashtra मंडलचा जय जयकार, विदेशात आपली संस्कार आम्ही.